नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर केंद्र सरकारने mahtari vandana yojana महिलांना मिळणार महिन्याला 1000 रुपये, कशा प्रकारे अर्ज करायचा, काय योजने पात्रता काय आहे, कुठले कागदपत्र लागणार आहेत, कसा फॉर्म भरायचा, A to Z माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर mahtari vandana yojana सर्व महिलांना दर महिन्यास 1000 रुपये मिळणारे फॉर्म भरणे सुरू झाले, जाणून घ्या कसं करायचं आहे अर्ज. तर mahtari vandana yojana सरकारकडून महिलांकरिता नवनवीन योजना राबवल्या जातात. योजनेच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवण्याकरिता तसेच महिलांना भविष्यामध्ये स्वतःच्या पायावरती उभं राहण्यास मदत करण्याकरिता सरकारकडून अशा प्रकारच्या नवनवीन योजना राबवल्या जातात. राज्य म्हणजे mahtari vandana yojana सुरू करण्याची घोषणा सरकारद्वारे करण्यात आलेली. योजनेच्या माध्यमातून महिलांकरता दरवर्षी 12,000 रुपयाची रक्कम वितरित केली जाणार आहे. हो मित्रांनो, खरे या योजनेबद्दलची माहिती छत्तीसगड राज्यामधील अनेक महिलांपर्यंत पोहोचलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरीकडे अनेक महिला या योजनेबद्दल कुठलीही माहीत नाही. त्यामुळे मी आज आपल्या DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलवर हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कुठं सापडणार तर आत्ताच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. असे नवीन व्हिडिओ अपडेट आपण देतच असतो. त्यामुळे आम्ही तुम्हाला आज महतरी वंदना योजनेबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहोत. या योजनेद्वारे पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली जाणार आहे, जेणेकरून महिलांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. त्याचप्रमाणे महिलांना मिळणारी रक्कमसुद्धा कुटुंबाशी संबंधित कामाकरता वापरण्यात येईल. महतरी वंदना योजनेचा लाभ मिळवून घेण्याकरिता याची संपूर्ण माहिती जाणून करिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मोदी की गॅरंटी महतारी योजना 1000 रुपये हर विवाहित महिले को हर महीना मिलेगा. महतारी वंदना योजनेचा हा फॉर्म दिलेला आहे. हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि काय करायचे ते मी पुढं सांगणार आहे. तर ह्या व्हिडिओ फॉर्म योजनेसाठी मोदी की गॅरंटी महतारी योजना हर वर्ष को मिलेगा 12,000 असं नाव देण्यात आलेले आहे. त्यामुळे ही महतारी योजना, तर ही महतारी योजनेच्या माध्यमातून राज्यातील विवाहित महिलांकरिता दरमहा 1000 रुपयाची रक्कम बँक खात्यामध्ये दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे महिलांना वर्षभरामध्ये 12,000 रुपये अधिकाधिक महिलांना योजनेचा लाभ मिळावा याकरिता छत्तीसगड राज्यामध्ये दुसरी पुरवणी अर्थसंकल्पात 1200 कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आलेली आहे. तर सध्या स्थितीमध्ये योजनेच्या माध्यमातून महिलांना एकही हप्ता देण्यात आलेला नसून परंतु लवकरच या योजनेकरता अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येईल. त्याचद्वारे योजनेद्वारे पात्र महिलांकरिता दर महिन्याला 1000 रुपयाची रक्कम दिली जाईल. या योजनेबद्दल मिळालेल्या माहितीनुसार पुढील महिन्यापासून योजनेचा लाभ मिळण्यास सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला सुरू झाल्यावर आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपवर ह्याची अपडेट मी तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे आत्ता जॉईन करा. मध्य प्रदेश तसेच त्याप्रमाणे लाडली बहीण योजना ही महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे योजना अशाच प्रकारची ठरणार आहे की त्यामुळे महंतारी योजनेचे लाभ काय असणार आहेत, तर तुम्हाला 1000 रुपये तर महिना भेटणार आहेत, म्हणजे असे 12 महिने म्हणजे 12,000 रुपये तुम्हाला भेटणार आहेत. तसेच महिलांना स्वावलंबी बनवणार यासाठी मोठी मदत होणार आहे. त्यामुळे महिलांना त्यांचे आर्थिक स्थिती सुधारेल, तसेच त्यांचा छोटा मोठा हातभारही लागेल. तसेच छत्तीसगड राज्यामधील सर्व जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच महंतरी वंदना योजनेच्या माध्यमातून महिलांना यानंतर त्यांच्या छोट्या छोट्या गरजांसाठी दुसऱ्यावरती अवलंबून राहण्याची वेळ राहणार नाही आहे. तसेच महंतारी योजनेत काय पात्रता असणार आहे, तर योजना कळाली काय, योजनेचा लाभही कळाला, तर मग योजनेची पात्रता काय असणार, की योजनेचे लाभ घेण्यासाठी महिलांना छत्तीसगड राज्यातील विवाहित महिलांना बंधनकारक आहे. महंतारी योजनेच्या माध्यमातून अर्ज करण्याकरिता महिलांकडे सर्व आवश्यक कागदपत्र असणे गरजेचे आहे. ज्यांनी सुद्धा हे नियम कायदे लागू केले त्यांची अंमलबजावणी प्रत्येक महिन्याने करणे गरजेचे आहे. तर महंतारी योजनेचा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर योजनेचा अर्ज करताना अद्याप अर्ज करता येणार नाही, कारण सद्यस्थिती योजना छत्तीसगड राज्य सरकारने अद्याप सुरू केली नसून परंतु लवकरच ही योजना सुरू होणार आहे. त्यामुळे मी घोषणा करतोय की लवकरच ही अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे आणि शासनाने सुद्धा ही प्रक्रिया चालू करण्यात यावी. तसेच भविष्यामध्ये तुम्ही सरकारने दिलेल्या संकेतस्थळावरती व्हिजिट करा. महंतारी वंदना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. त्याचप्रमाणे जर ऑफलाईन अर्ज ठेवल्यास अशा परिस्थितीत तुम्हाला संबंधित कार्यालयाद्वारे कॉमन सर्व्हिस सेंटरची तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यास सक्षम असेल. तसेच छत्तीसगड राज्यामध्ये निवडणूकपूर्वी घोषणा करण्यात आलेली होती. सध्या स्थितीमध्ये भाजपाचे सरकार स्थापन झालेले आहे. त्यामुळे लवकरच महिलांना 1000 रुपयाची देण्याची घोषणा केल्याप्रमाणे लवकरच राज्यामध्ये ही घोषणा लागू होण्याची शक्यता आहे. या योजनेने संबंधित कुठलेही अपडेट मिळाल्यास तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपला भेटणार आहे आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे आता सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. असा सर्व महत्त्वाचा व्हिडिओ तर सर्व शेतकरी मित्रांना, महिलांना, सर्वांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.